नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे आज द्राक्षीच्या बागेत कामाला. दिसते का तुम्हाला द्राक्षीची पूर्ण बाग आहे. आणि दुपारच्या जेवणाची सुट्टी झाली आहे. इकडं आमचा भाऊ आहे, वहिनी आहे. माझी बायको आज रागवली. दावा वहिनी द्राक्षीचा बाग बघा मित्रांनो, ही आहे द्राक्षा, एक काळी महिना दिसते का तुम्हाला? मस्तपैकी गोड गोड. तुम्हाला आतमध्ये जाऊ का फिरून? 2 मिनिटं थांबा. द्राक्षी द्राक्षी फॅमिली उसायचं आता आलोया आता द्राक्षीच्या बागेमध्ये. गडा तुम्हाला दाखवतो का एक द्राक्षीचा गड दिसतंय का तुम्हाला मित्रांनो? आणि दुपारच्या जेवणाची सुट्टी झाली, बायको रागवली कामामुळं. बघा ही पूर्ण द्राक्ष दिसतंय का तुम्हाला? बघा मित्रांनो, बघा द्राक्ष, पूर्ण द्राक्षीची बाग आहे मस्तपैकी. या तुम्ही पण खायला. आणि आम्ही आलो आहे आज कामाला ही द्राक्षे तोडायला. कसा वाटला ब्लॉग सांगा नक्की शेतकरी भावासाठी. बघा इकडे जेवण चालू आहे दुपारची न्याहारे. मस्तपैकी या खायला दुपारचे जेवण. आणि इकडं माझा घोडा बसला रागवून. बघा घोडा, पूर्ण घोडा इकडे रागवलाय. बायकोने जेवावं कोण आहे कमेंटमध्ये सांगा. चला धन्यवाद, बाय. दुसरा ब्लॉग दावत नंतर. मला आता जेवायला भूक लागली मित्रांनो, बाय.